Hello everyone, welcome back to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2025 ज्याची आता एक्झाम डेट आलेली आहे. सब इंजिनियरचा पेपर हा, त्यासाठी तुमचं नियोजन काय असलं पाहिजे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठी आपल्याला आता आपला जेईचे पेपर झालेला आहे, सब इंजिनियरचा पेपर आपला होणार आहे. त्या पेपरसाठी आपल्याला कसं प्लॅनिंग करायची आहे हे आपण आता बघणार आहोत. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 यासाठी आपण अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी. त्यासोबत बॅचची फीस असणार आहे आपली फक्त 2000 रुपीज आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. तांत्रिक विषयांचा भरपूर सराव प्लस व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. त्यासोबत अकॅडमीमध्ये आपण online group and batch start केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरसाठी. यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP या सर्व एक्झामसाठी आपण कंबाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे आणि तुम्हाला बॅचची फीस असणार आहे 2000 rupees plus 1 year validity, म्हणजे एका वर्षापर्यंत ही बॅच आपण कधी पण बघू शकतो. बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625 या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. त्यानंतर बघा, आता आपला एसीचा पेपर होणार आहे सब इंजिनियरच्या, त्यासाठी आपला सिलेबस आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानचे 20 क्वेश्चन्स आहे आपले 20 मार्क्ससाठी, प्लस बौद्धिक क्षमता, बौद्धिक क्षमताचे आपल्याला 20 क्वेश्चन असणार आहे, 20 क्वेश्चन 20 मार्क्सला. Then तांत्रिक ज्ञानचे आपल्याला 60 क्वेश्चन आहे 60 मार्क्सला. असा आपला 100 मार्क्सचा पेपर आहे, 40-60च्या वेटेज आहे. आपला 40 मार्क्सचा नॉन टेक आहे आणि 60 मार्क्सचा टेक आहे, सगळ्यांना माहितच आहे. 90 मिनिटांमध्ये आपल्याला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. तुम्हाला कसं करायचे आहे त्यामध्ये बघा, आपला 90 मार्क्स सॉरी 90 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. तुम्हाला आता बघा पेपरसाठी फक्त तुम्हाला आता तुमचा अभ्यास झाले असणार, आपला MCQ practice आणि PYQ question तुम्हाला सॉल्व्ह कंटिन्यू करायचे आहे. प्लस त्यासोबतच बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल हा सब्जेक्ट असणार आहे तुम्हाला, यामध्ये 8 to 10 question असणार आहे. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियलचे आपल्याला किती असणार आहे, 8 to 10 question. Then environmental इंजिनिअरिंगचे आपल्याला किती असणार आहे, 8 to 10 question. Geotechnical इंजिनिअरिंगचे तुम्हाला असणार आहे 8 to 10 question असणार आहे जिओटेक इंजिनिअरिंगचे पण.
जसं आपल्याला जेईचा पेपर झालं होतं, जेईच्या पेपरनुसार आपण हे काढलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग अँड हायवेचे तुम्हाला 6 ते 8 क्वेश्चन असणार आहे. त्यासोबतच सर्वेइंगचे आपल्याला 6 ते 8 क्वेश्चन. ह्या पेपरमध्ये आपल्याला सब इंजिनिअरिंग मध्ये मेकॅनिक्स हा सब्जेक्ट नसणार आहे. जेई मध्ये आपल्याला मेकॅनिक्स होता, त्यामध्ये strength of material यामध्ये आपल्याला 4 to 6 question असणार आहे. Plus design of reinforcement cement concrete यामध्ये 4 to 5 to 6 question असणार आहे. प्लस थेअरी ऑफ स्ट्रक्चर्स मध्ये आपल्याला 4 to 6 question असणार आहे. आणि स्टील स्ट्रक्चर मध्ये तुम्हाला किती असणार आहे? 4 to 6 question steel structure. Construction planning आणि मॅनेजमेंट मध्ये 2 to 4 question. Plus estimation, costing and valuation मध्ये 2 to 3 question तुम्हाला ब्रिज मध्ये असणार आहे. 4 to 6 bridge मध्ये तुम्हाला किती असणार आहे? 4 ते 6 क्वेश्चन आहे. तुम्हाला ब्रिज इंजिनियरला इग्नोर नाही करायचे आहे, व्यवस्थित तुम्हाला प्रिपरेशन करायची आहे. जे मी आज तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला क्वेश्चन्स पेपरमध्ये असणार आहेत. त्यासोबतच जे आज आपला पेपर आहे, आपला 90 मिनिट्स मध्ये आपल्याला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. टेक्निकल तुमच्या आता आपला टेक्निकल, आपण सिव्हिलचे स्टुडंट, आपलं टेक्निकल स्ट्रॉंग असणार, तर तुम्हाला सगळ्यात टेक्निकलचे तुम्हाला पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, कारण की आपल्याला जो कट ऑफ आहे तुम्हाला 60 to 65 marks तुमचे सेफ स्कोअर असणार आहे. तुम्ही 60 प्लस 65 मार्क्स हे तुमच्या सेफ स्कोअर असणार आहे. त्यामध्येच तुमच्या लागणार आहे. ज्यांना 65 मार्क्स आहे त्यांच्या सेफ स्कोअर राहणार आहे आपल्या सब इंजिनियरसाठी. त्यासोबत बघा, रिझनिंगचे आपले 20 क्वेश्चन तुम्हाला 25 मिनिट्स मध्ये सॉल्व्ह करायचे आहे आणि जीएस जीके चे 20 क्वेश्चन हे 10 मिनिटामध्ये झाले पाहिजे. टेक्निकलचे 60 क्वेश्चन 55 मिनिटामध्ये तुमचे झालेच पाहिजे, कारण की तुम्ही टेक्निकलला जे आपले आन्सर येतात ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. उरलेला मिनिटं तुम्ही रिझनिंगला देऊ शकता, कारण की रिझनिंगचे तुम्हाला पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. जीएस जीके तुम्ही यामधून जीएस जीके तुम्ही पूर्ण सॉल्व्ह नाही करू शकणार, तर तुम्हाला रिझनिंग आणि आपल्या टेक्निकलचे तुम्हाला व्यवस्थित अटेम्प्ट करायचे आहे, कारण यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. तर जेवढे क्वेश्चन तुम्हाला येतात, 70+ क्वेश्चन आपले सॉल्व्ह झाले पाहिजे. जेवढे क्वेश्चन तुम्हाला येतात तेवढेच तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचे आहे, कारण आपण पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करत बसले तर त्यामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग मध्ये आपण मग कमी पडू शकतो. म्हणून तुम्हाला जेवढं पेपर येतात तेवढंच तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. आता तुम्हाला फक्त PYQ question आणि MCQ क्वेश्चनची प्रॅक्टिस करायची आहे. जे टॉपिक तुमचे झालेले आहे, तुम्ही शॉर्ट नोट्स केले असणार, ते शॉर्ट नोट्स तुम्हाला रीड करायचे आणि PYQ question आणि MCQ question solve करायचे आहे. ही त्यासोबतच बघा, अकॅडमीमध्ये आपण all direct recruitment batch start केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये BMC, WRD, NMC, Mahatransco एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस जी आता नवी मुंबई महानगरपालिकेची ऍड आलेली आहे, त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी सुद्धा आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. तांत्रिक विषयांचा भरपूर सराव असणार आहे. प्लस व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल असणार आहे. आणि बॅचची फीस आहे फक्त ₹2000 plus 1 year validity असणार आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. आपण जे आता स्ट्रॅटेजी बघितले त्यानुसार तुम्हाला MCQ question, PYQ question solve करायचे आहे. तुमची आता लगेच एक्झाम होणार आहे, त्यासाठी तुम्हाला BMC SEच्या पेपरसाठी तुम्हाला ऑल the best सगळ्यांना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. Thank you.